नमस्कार मित्रांनो, worrier shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर स्वागत. मित्रांनो, कापूस पीक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कापसाची आता लागवड झाली आहे. मित्रांनो, कापसाची लागवड होऊन आता किमान पंधरा ते वीस दिवस झाले आहेत. तर मित्रांनो, आता कापूस पिकासाठी खताचा पहिला डो डोस देणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, कापूस पिकाच्या पहिल्या डोसमध्ये कोणती खते वापरायची आहेत, किती प्रमाण वापरायचं आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनल नवीन असाल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, कुठलंही पीक असू द्या, कुठल्याही पिकाच्या सुरुवातीच्या स्टेजमध्ये जास्त नत्रयुक्त खते देणं खूप महत्त्वाचे असतात, कारण की नत्रामुळे म्हणजे युरियामुळे पिकाची वाढ होण्यास मदत होते, फास्ट पिकं वाढण्यास चालू होत असतात. त्यामुळे मित्रांनो, कुठल्याही पिकासाठी सुरुवातीच्या डोसमध्ये नत्रयुक्त खत देणं खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे कपाशीला सुद्धा आपल्याला सुरुवातीच्या पहिल्या डोसमध्ये नत्रयुक्तच खते द्यायचे आहे, जेणेकरून कपाशीची वाढ विकास झपाट्याने होईल आणि आपल्या उत्पन्नात निश्चित फा फायदा होईल. तर मित्रांनो, कुठल्या आहेत नत्रयुक्त खते, कोणते आहेत, त्यांचं प्रमाण किती? तर मित्रांनो, जे काही नत्रयुक्त खतामध्ये उदाहरणार्थ जे काही चोवीस चोवीस झिरो, त्याचप्रमाणे अठरा सेहेचाळीस झिरो. तर मित्रांनो, आपल्याला कपाशीच्या पहिल्या डोसमध्ये जे काही अठरा सेहेचाळीस झिरो म्हणजेच डी ए पी हे खत आपल्या यामध्ये घ्यायचं आहे. प्रति एकर दोन बॅग डी ए पी घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, याच्यासोबत आपल्याला युरीया एक बॅग घ्यायची आहे. तर यासोबत आपल्याला जे काही प्लॅन्टो आहे, प्रसर कंपनीचं प्लॅन्टो, याची आपल्याला पंचवीस किलोची एक बॅग घ्यायची आहे. अशा पद्धतीने या तिन्हीचे एकत्र कॉम्बायनेशन करून आपल्याला पहिला डोस द्यायचा आहे. मित्रांनो, डी ए पीमध्ये जे काही अठरा टक्के युरीया, शेहेचाळीस टक्के स्फुरद म्हणजेच फॉस्फरस. तर मित्रांनो, पहिल्या या डोसमध्ये अठराशे शेहेचाळीस द्यायचा आहे. यामध्ये युरियासुद्धा घ्यायचा आहे आणि प्लॅन्टो घ्यायचा आहे. तिन्ही बॅग एकत्र कॉम्बिनेशन करून पहिला डोस आपला प्रति एकर द्यायचा आहे. प्रति एकरासाठी डी ए पी दोन बॅग पुरेसे आहेत, एक बॅग युरीया ही आहे आणि एक पंचवीस किलोची प्लॅन्टो द्यायचा आहे. मित्रांनो, हा डोस टाकल्याचा फायदा काय होणार आहे, तर जे काही अठरा टक्के युरीया आहे तर यामुळे आपल्याला निश्चित पिकाची वाढ, नवीन पाती फुटण्यास मदत होणार आहे. त्याचप्रमाणे जे काही सेहेचाळीस टक्के स्फुरद पालाश आहे तर यामुळे पिकाची कायिक वाढ होणार आहे. म्हणजेच काही पुढील गळफांद्या, फळफांद्या ह्या नवीन फुटवा होण्यास आपल्या यामुळे फायदा निश्चित होणार आहे. त्याचप्रमाणे पिकाचा जो काही कलर आहे तो हिरवा होण्यास आपल्या यामुळे स्फुरदमुळे फायदा होणार आहे. पिकात प्रकाशसंश्लेषण क्रिया ही फास्ट क्रियेने आणि झटपट पिकाच्या वाढीसाठी ही मदत महत्त्वाची ठरणार आहे. त्याचप्रमाणे प्लॅन्टोमुळे सुद्धा पिकांची ओव्हरऑल वाढ आपल्याला एकंदरीत झालेली दिस. आता ज्या शेतकऱ्यांकडे डी ए पी उपलब्ध नसेल तर अशांनी कोणतं वापरावं? तर मित्रांनो, डी ए पी जर उपलब्ध नसेल तुमच्याकडे तर तुम्ही चोवीस चोवीस झिरो वापरू शकता. ते पण जर उपलब्ध नसेल तर मित्रांनो, ते काय बारा बत्तीस सोळा खत आहे तर ते घेऊ शकता किंवा चौदा पस्तीस चौदा हे आहे ते ते पण घेऊ शकता. अशा पद्धतीने मित्रांनो कुठलाही एक निवडा आणि त्यासोबत युरीया आणि प्लॅन्टो या तिन्हीचे एकत्र कॉम्बिनेशन तुम्ही पहिल्या डोससाठी देऊ शकता. निश्चित आपल्याला यामध्ये नवीन फुटवा फुटलेला दिसून येणार आहे, पिकामध्ये हिरवेगारपणा आपल्याला आलेला दिसून येणार आहे आणि जलद गतीने वाढ होण्यास आपल्याला निश्चित या खतामुळे पिकाला मदत होणार आहे. तर मित्रांनो ही होती छोटीशी माहिती कापूस पिकाच्या पहिल्या डोसबाबत. तर मित्रांनो ज्या शेतकऱ्यांनी अजून दिलेलं नसेल तर या पहिला डोस याच पद्धतीने देऊ शकता. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.